प्रेज the Lord सर्वांना. आपण जाऊया प्रभूच्या वचनामध्ये, बघूया तो प्रभू आज आपल्यासोबत काय बोलत आहे. आपण वाचूया इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय दहा वचन. वचन म्हणत आहे, आपण सत्कृत्य करावीत म्हणून ख्रिस्त येशूच्या ठाई निर्माण केलेले असे आपण त्याचे हस्तकृत्य आहोत. ती सत्कृत्य आचरत आपण आपला आयुष्यक्रम चालवावा म्हणून देवाने ती पूर्वी योजून ठेवली आहे. Hallelujah, praise the Lord. बघा देवाच्या लोकांनो, जे आता तुम्ही या ठिकाणी वचन ऐकायला आलेला आहात, हालेलुया, प्रेज the Lord, जे तुम्ही ख्रिस्तामध्ये आहात देवाच्या लोकांनो, हे कुठलं देवाच्या लोकांनो अचानक घडून आलेली गोष्ट नाही आहे देवाच्या लोकांना. Hallelujah, praise the Lord. तर ही देवाची इच्छा होती, देवाची योजना होती देवाच्या लोकांनो, का तुम्ही ख्रिस्ताच्या ठाई जीवन जगावं, तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तामध्ये, हालेलुया, प्रेज the Lord, त्याच्या जीवनाची गोडी चाखावी. ही देवाची योजना होती, देवाची इच्छा होती देवाच्या लोकांना. Hallelujah, praise the Lord. कारण बायबल म्हणतं देवाच्या लोकांनो, त्याने जगाच्या स्थापनेपूर्वी तुम्हाला ख्रिस्ताच्या ठाई निवडून घेतलेला आहे. Hallelujah, praise the Lord. देवाने, परमेश्वर देवाच्या लोकांनो, देवाने आपल्याला जगाच्या स्थापनेपूर्वी ख्रिस्ताच्या ठाई निवडून घेतलेला आहे. तर मग देवाने आपल्याला ख्रिस्ताच्या ठाई निवडलेला आहे, तर ते कशासाठी निवडलेलं आहे? Hallelujah, praise the Lord. आजारामध्ये संपायला, लाचारीमध्ये संपायला, गरिबीमध्ये संपायला, निराशेमध्ये संपायला नाही देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord. देवाच्या लोकांनो, परमेश्वर देवाने जर तुम्हाला निवडलेला आहे, तो म्हणतो मी आईच्या उदरात तू असतानाच तुला नाव घेऊन बोलवलेलं आहे. जर देवाच्या लोकांनो त्याने तुम्हाला तुमचं नाव घेऊन बोलवलेलं आहे, तर देवाची तुमच्यासाठी काहीतरी योजना आहे, देवाची तुमच्यासाठी काहीतरी इच्छा आहे देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord. तुमचा नाश व्हावा अशी देवाची इच्छा नाही आहे. कारण बायबल म्हणतं देवाच्या लोकांनो, जो प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो देवाच्या लोकांनो, त्याचा नाश होत नाही, तर त्याला अविनाशी जीवन प्राप्त होतं. Hallelujah, praise the Lord. आपल्याला देवाच्या लोकांनो देवाने नाश होणारा नव्हे तर अविनाशी जीवन दिलेलं आहे. Hallelujah, praise the Lord. पण आज आपण बघतो का तरी लोक आजारात संपले जात आहे. हालेलुया, निराशेमध्ये आत्महत्या करून घेत आहे देवाच्या लोकांनो. तरी हे का घडलं जात आहे देवाच्या लोकांनो? कारण आपण त्या प्रभू येशू ख्रिस्ताला ओळखून घेतलं नाही, आपण देवाला अनुभवलं नाही, आपण देवाला जाणलं नाही देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord. बघा हे वचन किती सुंदर या ठिकाणी बोलत आहे, आपण सत्कृत्य करावीत. हालेलुया. काय म्हणतं वचन? आपण सत्कृत्य करावीत म्हणून ख्रिस्त येशूच्या ठाई निर्माण केलेले असे आपण त्याची हस्तकृत्य आहोत. Hallelujah, praise the Lord. देवाच्या लोकांनो, बायबल या ठिकाणी खूप स्पष्ट बोलत आहे, सत्कृत्य म्हणजे चांगली कृत्य तुम्ही करत जीवन जगावं, चांगलं जीवन तुम्ही जगावं. म्हणून बायबल या ठिकाणी म्हणत आहे की तुम्ही ख्रिस्त येशूच्या ठाई निर्माण केलेले आहात. हालेलुया. तुमचं जीवन चांगलं असावं, तुमच्या जीवनातील हरेक कृत्य चांगलं असावं, म्हणून देवाचं वचन म्हणत आहे त्याने तुम्हाला ख्रिस्त येशूच्या ठाई निर्माण केलेलं आहे. आणि पुढे लिहिलं आपण त्याचे हस्तकृत्य आहोत. Hallelujah, praise the Lord. हस्त म्हणजे काय देवाच्या लोकांना? हात.
या ठिकाणी देव आपल्याला काय सांगू पाहत आहे का ख्रिस्त येशूच्या ठाई मी तुम्हाला माझ्या हाताने निर्माण केलेलं आहे. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. देवाच्या लोकांनो, आपण या ठिकाणी ख्रिस्ताच्या ठाई जे जीवन जगत आहोत ते असंच नाही जगत आहोत, तर देवाने आपल्याला निर्माण केलेलं आहे देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord. आपण देवाची हस्तकृती आहोत देवाच्या लोकांनो. आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण, प्रत्येक प्रसंग, प्रत्येक घटना ही देवाकडून योजली गेलेली आहे देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord. हस्तकृती म्हणजे त्याने आपल्याला हाताने घडवलेलं आहे देवाच्या लोकांनो. जर तुम्ही बघितलं देवाच्या लोकांनो, हालेलुया, या दुनियेमध्ये काही कंपन्या देवाच्या लोकांनो काही काही वस्तू बनवतात. जसं सॅमसंगचं आपण उदाहरण घेऊया. जसं सॅमसंग त्याचा मोबाईल बनवतो, हालेलुया, आणि ते मोबाईलची गॅरंटी घेताना काय घेतो तो, वॉरंटी घेताना, हालेलुया, प्रेज the Lord, का तुमचा मोबाईल पाण्यामध्ये जरी पडला तरी त्याला काहीच होणार नाही. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. देवाच्या लोकांनो, तुमचा मोबाईल कधीच हँग होणार नाही. हे तो काय घेतोय, गॅरंटी घेतोय देवाच्या लोकांना. हालेलुया, का तुम्ही मोबाईल कसा जरी वापरला तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. आणि देवाच्या लोकांनो, बायबल तेच सांगत आहे, जसं सॅमसंगच्या कंपनीने मोबाईल बनवला तसं देवाने तुम्हाला आणि मला त्याच्या हाताने घडवलेला आहे देवाच्या लोकांना. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. आपली गॅरंटी, आपली वॉरंटी काय आहे देवाच्या लोकांना? तर देवाचं वचन. आणि काय म्हणतं देवाचं वचन? तू नदीतून चालशील तरी नद्या तुला बुडवणार नाही. हालेलुया. तू अग्नीतून चालशील तरी ज्वाला तुला पोळणार नाही. Hallelujah, praise the Lord. देव ती गॅरंटी घेत आहे देवाच्या लोकांना. हालेलुया. तू कुठल्याही संकटातून जाशील तरी तुला त्या संकटाची तुला धग बसणार नाही. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. हे वचन आपल्यासाठी देवाने दिलंय, हे जीवन देवाने आपल्याला दिलेलं आहे देवाच्या लोकांना. हालेलुया. आपण देवाची हस्तकृत्य आहोत देवाच्या लोकांना. हालेलुया. आपल्याला देवाने संपण्यासाठी नव्हे तर जगण्यासाठी बोलवलेलं आहे देवाच्या लोकांना. हालेलुया. या ठिकाणी वचन पुढे म्हणत आहे, ती सत्कृत्य आचरत. हालेलुया. देवाने जे चांगलं कृत्याचं जे जीवन आपल्याला दिलेलं आहे, बायबल म्हणतं ती सत्कृत्य आचरत आपण आपला आयुष्य क्रम चालवावा म्हणून देवाने ते पूर्वीच योजून ठेवलं आहे. Hallelujah, praise the Lord. Bible या ठिकाणी सांगतंय का देवाने तुमचा आयुष्यक्रम पूर्वीच योजून ठेवलेला आहे. Hallelujah, praise the Lord. देवाने ख्रिस्त येशूच्या ठाई तुम्हाला निवडून घेतलं देवाच्या लोकांनो, तर देवाने तुमचं जीवन पूर्वीच योजून ठेवलेलं आहे देवाच्या लोकांनो. हालेलुया. तुमचा आयुष्यक्रम जो आहे देवाच्या लोकांनो, तो देवाने पूर्वीच लावून दिलेला आहे. Hallelujah, praise the Lord. तुमच्या जीवनात येणारा प्रत्येक क्षण बायबल म्हणतं देवाने योजून दिलेला आहे. तुमच्या जीवनात येणारा प्रत्येक व्यक्ती देवाने योजून दिलेला आहे देवाच्या लोकांनो. तुमच्या जीवनातील प्रत्येक घटना देवाने योजून दिलेल्या आहे देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord. आपलं सगळं जीवन देवाने योजून दिलेलं आहे देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord. आणि आपल्याला या जीवनात चालायचं आहे देवाच्या लोकांनो. बायबल म्हणतं आपण देवाची इच्छा समजून घ्यायची का मी जगलं कसं पाहिजे. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. ज्यावेळेस ती इच्छा आपण समजून घेऊ देवाच्या लोकांनो, आपल्या जीवनात वाईटाला जागा राहणार नाही. Hallelujah, praise the Lord, praise the Lord देवाच्या लोकांनो. कारण आपला देव कोणाचं वाईट करणारा नाहीये देवाच्या लोकांनो. जर आपण बघितलं लोक देवामध्ये येऊन पण आजारी निरो आजारी आहेत, प्रॉब्लेममध्ये, समस्येमध्ये आहे, का आहे देवाच्या लोकांनो? कारण त्यांनी देवाला ओळखलेलं नाही. नाही तर आपला देव काय म्हणतो, आपल्या देवाचं वचन काय म्हणतं, परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव घेऊन पहा. Hallelujah, praise the Lord. देव कसा आहे, चांगला देव आहे देवाच्या लोकांनो. त्याची इच्छा नाही तुमचा कोणाचं वाईट व्हावं, म्हणून तो म्हणतो माझ्या मुला माझ्या मुली परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव घेऊन पहा. Hallelujah, praise the Lord. देवाला त्याच्या चांगुलपणाचा आपल्याला अनुभव द्यायचा आहे देवाच्या लोकांनो. हालेलुया. आपल्याला देवाच्या देवाच्या लोकांना इच्छा समजून घेऊन देवामध्ये चालायचं आहे, कारण देवाचं वचन म्हणतं निर्गम अध्याय तेहतीस निर्गम तेहतीस अध्याय एकोणावीस वचनामध्ये तो म्हणाला, मी आपले सर्व चांगुलपण तुझ्या पुढे चालवील. Hallelujah, praise the Lord. काय म्हणतंय वचन निर्गम तेहतीस एकोणावीस मध्ये, मी माझे आपले सर्व चांगुलपण तुझ्या पुढे चालवीन. Hallelujah, hallelujah. देव आपल्या पुढे चांगुलपणामध्ये चालत आहे देवाच्या लोकांनो, कारण देवाची इच्छा नाही का त्याच्या कुठल्याच लेकराचं वाईट व्हावं म्हणून. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. देव त्याचं चांगुलपण तुमच्या पुढे चालवत आहे. याचा अर्थ काय देवाच्या लोकांनो, जर देवाने तुमच्या जीवनात प्रत्येक क्षण प्रसंग घटना योजून ठेवलेले आहे, हालेलुया, आणि देव त्याचं चांगुलपण तुमच्या पुढे चालवत आहे, तर याचा अर्थ असा होतो देवाच्या लोकांनो का जी घटना देवाने तुमच्या जीवनात योजली आहे ती चांगली घटना आहे. हालेलुया. जो व्यक्ती देवाने तुमच्या जीवनामध्ये योजून दिलेला आहे तो चांगला व्यक्ती आहे. तुमच्या जीवनात येणारा प्रत्येक क्षण देवाने चांगला योजून दिलेला आहे देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord. देवाची इच्छा नाही कुठल्या मुलाचा नाश व्हावा, कुठल्या त्याच्या कन्येचा नाश व्हावा देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. तर देवाची इच्छा आहे का जे चांगलं जीवन देवाने आपल्याला दिलेलं आहे ते आपण जगावं देवाच्या लोकांनो. त्याच्या चांगुलपणाचा अनुभव आपण घ्यावा देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord. कारण आपल्या जीवनामध्ये देवाने वाईटाला किंचित पण जागा ठेवलेली नाही देवाच्या लोकांनो. जर रोमकरास पत्र आठ अध्याय अठ्ठावीस वचन जर वाचलं तर त्यामध्ये लिहिलं आहे, बघा काय लिहिलं आहे, परंतु आपल्याला ठाऊक आहे की देवावर प्रीती करणाऱ्यांना म्हणजे त्याच्या संकल्पाप्रमाणे बोलवल्यांना देवाच्या करणीने सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात. Hallelujah, praise the Lord. Bible म्हणतं देवाने जर तुम्हाला बोलवलेलं आहे, जर त्याने तुमच्या जीवनाचा संकल्प केलेला आहे, जर त्याने तुमचं जीवन योजून दिलेलं आहे, तर वचन या ठिकाणी आपल्यासाठी बोलत आहे का त्याच्या करणीने सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात. हालेलुया. देवाच्या लोकांनो, परमेश्वर देवाने आपल्याला कल्याणकारक जीवन दिलेलं आहे. Hallelujah, praise the Lord. का आपलं कल्याणच होणार देवाच्या लोकांनो. हिंदीमध्ये खूप छान लिहिलेलं आहे का सब बातें मिलके भलाई को उत्पन्न करती है. Hallelujah, praise the Lord. तुम्ही आता कुठल्याही परिस्थितीमधून कुठल्याही सिच्युएशनमधून जात असा देवाच्या लोकांनो, hallelujah, praise the Lord, praise the Lord. तर देवाने तुमच्यासाठी कल्याणकारक भलाईचं जीवन ठेवलेलं आहे देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. एखादी परीक्षा जरी देवाकडून जरी असली तरी बायबल सांगतं देवाच्या लोकांनो, धीराला आपले कार्य पूर्ण करू द्या, म्हणजे तुम्हाला अखंड परिपूर्णता लाभेल. Hallelujah, praise the Lord. देवाला जे द्यायचं आहे ते तुम्हाला परिपूर्ण आहे देवाच्या लोकांनो. देवाला त्याच्यामध्ये कुठलीच कमतरता ठेवायची नाही आहे. Hallelujah, praise the Lord. म्हणून म्हणून जरी एखाद्या प्रार्थनेचं उत्तर भेटण्यासाठी उशीर जरी होता असला तरी तो देव वाईट नाही, तो देव चांगला आहे देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. देवाच्या लोकांनो, कारण त्याने आपल्यासाठी कसं जीवन दिलं आहे? कल्याणकारक जीवन दिलेलं आहे देवाच्या लोकांनो. हालेलुया. आणि हे जे देवाने आपल्याला जीवन दिलेलं आहे हे जीवन समजून त्याची इच्छा जाणून आपल्याला पुढे चालायचं आहे देवाच्या लोकांना. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. कारण कुणाचं वाईट व्हावं, कुणाही अनिष्ट पाहावं देवाच्या लोकांना त्याला किंचित सुद्धा ही गोष्ट वाटत नाही. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. कारण वचन म्हणतं, देवाचं वचन आपल्यासाठी बोलतं का मी जे संकल्प तुम्हासाठी केले आहे ते तुमच्या हिताचे आहे, ते तुमच्या अनिष्टाचे नाहीत. Hallelujah, praise the Lord. देवाने जे संकल्प आपल्यासाठी केलेले आहे देवाच्या लोकांनो ते आपल्या हिताचे केलेले आहे, ते आपल्या अनिष्टाचे नाहीत. हालेलुया. अनिष्ट आपल्या जीवनाचा भाग नाही देवाच्या लोकांनो. देवाने हितकारक असं जीवन आपल्यासाठी दिलेलं आहे. Hallelujah, praise the Lord. आपल्या प्रार्थना बदलल्या गेल्या पाहिजे देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord. का देवाने जे संकल्प माझ्यासाठी केले ते माझ्या हिताचे, ते माझ्या अनिष्टाचे नाही. येशूच्या नावात मी अनिष्ट नाकारतो, येशूच्या नावात अनिष्टाच्या घटना नाकारतो, अनिष्ट बातम्या नाकारतो. येशूच्या नावात माझ्या जीवनात जे काही घडलं जातं ते येशूच्या नावात चांगलंच घडलं जातं. येशूच्या नावात माझ्या जीवनात चांगल्याच घटना घडतात. येशूच्या नावात माझ्या जीवनात चांगलीच परिस्थिती येते. येशूच्या नावात मी चांगलंच जीवन जगतो. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. कारण हे जीवन देवाने आपल्यासाठी दिलेलं आहे देवाच्या लोकांनो, चांगलं जीवन. हालेलुया. वाईटाला त्याने आपल्यामध्ये जागा ठेवली नाही. ज्यावेळेस पौल देवाच्या लोकांनो सुवार्ता सांगत फिरत होता, एका ठिकाणी तो थोडासा घाबरून गेला देवाच्या लोकांनो. हालेलुया. तिथला जमाव पाहून, तिथले लोक पाहून तो थोडा घाबरून गेला आणि मग देवाने बघा त्याला काय वचन दिलेलं आहे या ठिकाणी वाचूया आपण. प्रेषितांची कृत्य अठरा अध्याय दहा वचन बघा काय लिहिलंय, कारण मी तुझ्या बरोबर आहे. हालेलुया. रेबाला सी करावा. काय वचन म्हणताय? मी तुझ्या बरोबर आहे. हालेलुया. देव बोलत आहे, प्रभू येशू स्वतः दर्शन देत आहे पौलाला आणि प्रभू येशू बोलत आहे त्याच्यासोबत, मी तुझ्या बरोबर आहे. हालेलुया. देवाच्या लोकांनो, आज तो प्रभू येशू तुझ्या तुमच्या आणि माझ्या बरोबर आहे. देवाच्या लोकांनो, हे वचन आपल्याला स्वतःसाठी स्वीकारायचंय, स्वतःसाठी घ्यायचंय देवाच्या लोकांनो. बघा काय लिहिलं या ठिकाणी, मी तुझ्या बरोबर आहे आणि तुझे वाईट करण्यास कोणी तुझ्यावर येणार नाही. Hallelujah, praise the Lord. काय म्हणतो वचन? तुझे वाईट करण्यास कोणी तुझ्यावर येणार नाही. हालेलुया. कुठलीच वाईट घटना तुमच्यावर येऊ शकत नाही, वाईट लोक तुमच्या जीवनात येऊ शकत नाही, वाईट परिस्थिती तुमच्या जीवनात येऊ शकत नाही देवाच्या लोकांनो. कारण तो परमेश्वर चांगला देव आहे, त्याने तुमच्या जीवनात चांगले लोक, चांगली परिस्थिती, चांगल्याच घटना दिलेल्या आहेत. Hallelujah, praise the Lord. म्हणून या ठिकाणी वचनात लिहिलं आहे, मी तुझ्याबरोबर आहे आणि तुझे वाईट करण्यास कोणी तुझ्यावर येणार नाही. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. कोणी वाईट करण्यास तो म्हणतो तुझ्यावर येणार नाही देवाच्या लोकांना. हालेलुया. हे परमेश्वराचं वचन आहे, त्याने आपल्यासाठी दिलेलं आहे देवाच्या लोकांना. या वचनातून जगायचं आहे का देव माझ्याबरोबर आहे, कोणी वाईट करण्यास माझ्या सोबत येत नाही. हालेलुया.
कोणी वाईट करण्यास माझ्यावर येत नाही. माझ्यासोबत जे घडलं जातं ते चांगलंच घडलं जातं. Hallelujah, praise the Lord. आपल्याला ही देवाची इच्छा समजून घ्यायची देवाच्या लोकांनो. आणि देवाची इच्छा आपण कशी समजून घेणार देवाच्या लोकांना? Hallelujah, praise the Lord, praise the Lord. तर त्याच्या वचनामधून देवाच्या लोकांना. Hallelujah, praise the Lord. ज्यावेळेस तुम्ही त्याची इच्छा त्याच्या वचनातून समजून घेणार देवाच्या लोकांनो, तुम्हाला कोणीच हलवू शकत नाही. कुठलीच घटना, कुठली परिस्थिती, कुठला व्यक्ती तुम्हाला हरू शकणार नाही देवाच्या लोकांना. Hallelujah, praise the Lord. Bible म्हणतं देवाच्या लोकांनो, जे घर मातीवर बांधलं गेलं, जे घर वाळूवर बांधलं गेलं, त्याला पाऊस लागला, पूर आला, तर ते त्या धक्क्याने पडून गेलं देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. पण प्रभू येशू पुढं म्हणतो का जे घर खडकावर बांधलं गेलं, हालेलुया, जे घर कुठं बांधलं गेलं? खडकावर बांधलं गेलं आहे, तर त्याच्यावर पूर आला, वारा आला, तरी पण ते घर पडलं नाही. Hallelujah, praise the Lord. या दाखल्यामध्ये खडक काय दाखवत आहे? वचन देवाच्या लोकांना. हालेलुया. जे घर बायबल म्हणतं वचनावर बांधलेलं आहे ते घर कधीच पडू शकत नाही देवाच्या लोकांना. हालेलुया. तुम्ही जर तुमचं जीवन देवाच्या लोकांना वचनावर उभं केलेलं आहे तर तुम्हाला कधीच आणि कोणीच पाडू शकत नाही देवाच्या लोकांना. Hallelujah, praise the Lord. कारण बायबल म्हणतं मी तुझ्या बरोबर आहे, कोणी वाईट करण्यास तुझ्यावर येणार नाही. Hallelujah, praise the Lord. देवाने आपल्या जीवनात वाईटाला किंचित पण जागा ठेवलेली नाही. आपल्यासाठी देवाने चांगलं जीवन दिलेलं आहे देवाच्या लोकांना. हालेलुया. आपण सियोनेत राहणारे लोक आहोत देवाच्या लोकांनो. देवाचं वचन म्हणतं हे सियोनेच्या नगरी तुझ्या वैभवाच्या कथा सांगितल्या जातात. Hallelujah, praise the Lord. वैभवशाली जीवन देवाने आपल्याला दिलेलं आहे देवाच्या लोकांनो. त्या वैभवशाली जीवनात आपल्याला जगायचं आहे. सियोनेतल्या लोकांसाठी खूप छान लिहिलेलं देवाने लिहिलं आहे देवाच्या लोकांनो. काय म्हणतं त्या ठिकाणी वचन? हालेलुया, सियोनेत राहणारे देवाचा जय जयकार करतील. Hallelujah, praise the Lord. त्यांच्या मस्तकी अक्षय आनंद असेल, ते हर्षाने उल्हास पावतील, दुःखाने उसासे पळ काढतील. Hallelujah, praise the Lord. परमेश्वर देवाच्या लोकांनो, जी आता आपली जी आत्मिक उपस्थिती आहे देवाच्या लोकांना, हालेलुया, ती कुठली सध्या या पृथ्वीवर जरी तुम्ही राहत असले पण तुमची जी आत्मिक उपस्थिती आहे ती कुठली आहे? सियोनेतली देवाच्या लोकांनो. आणि वचन त्या लोकांसाठी म्हणत आहे का सियोनेत राहणारे देवाचा जय जयकार करत जीवन जगतील. हालेलुया. देवाच्या लोकांनो, त्याने त्याचं जय जयकार करणारे आपल्याला जीवन दिलेलं आहे. पुढं वचन म्हणतं का त्यांच्या मस्तकी अक्षय आनंद असेल. हालेलुया. अक्षय आनंदाचं जीवन देवाने आपल्या मस्तकी दिलं आहे देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord. अक्षय म्हणजे काय? कधी न संपणारं देवाच्या लोकांना. हालेलुया. ज्याचा कोणी नाशही करू शकत नाही अशा अक्षय आनंदाचं जीवन देवाने आपल्यासाठी दिलं आहे. हर्ष आणि उल्हास पावतो म्हणतो तू जीवन जगशील. हालेलुया. आणि शेवटी खूप भारी लिहिलं आहे का दुःख आणि उसासे पळ काढतील. Hallelujah, praise the Lord. देवाच्या लोकांनो, जर आपण सियोनेतले तर दुःख आणि उसासेनी पळ काढलेलं, दुःख आणि उसासे निघून गेलेलं जीवन देवाने आपल्याला दिलेलं आहे देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. देवाच्या लोकांनो, जर जे तर जे जीवन देवाने आपल्याला दिलेलं आहे ते जीवन आपल्याला स्वीकारायचं आणि त्या पद्धतीने जगायचं आहे देवाच्या लोकांना. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. रडत कडत प्रार्थना नाही करायच्या, लाचारासारख्या प्रार्थना नाही करायच्या देवाच्या लोकांना. हालेलुया. प्रभू येशूने आपल्याला राजाचं जीवन दिलेलं आहे तर राजाच्या जीवनाप्रमाणे आपल्याकडून प्रार्थना झाल्या पाहिजे देवाच्या लोकांना. हालेलुया. लाचारीमध्ये नाही देवाच्या लोकांना. हालेलुया. तर गौरवामध्ये प्रार्थनेचे उत्तर आपण घ्यायला शिकलं पाहिजे. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. नाहीतर देवा मी काय करून, माझ्यासोबत असं घडतंय तसं घडतंय, हे होतंय ते घडतंय. Hallelujah, praise the Lord. रडारड करू नका देवाच्या लोकांना. Hallelujah, praise the Lord. रडणं जर येत असेल आत्म्या करवी, हालेलुया, तर त्या आत्म्या करून करवी रडा देवाच्या लोकांना. हालेलुया. देवाच्या प्रीतीने भरून रडा देवाच्या लोकांना. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. पण समस्येमुळे त्या समस्येकडे बघून रडत बसू नका. हालेलुया. कारण तुमचं रडणं त्या समस्या देवाच्या लोकांना घालू शकत नाही. हालेलुया. जर कुठली समस्या आहे, कुठलं देवाच्या लोकांना प्रॉब्लेम आहे, तर वचन ओळखून घ्या, वचन समजून घ्या, देवाने माझ्या परिस्थितीसाठी काय वचन लिहिलेलं आहे. Hallelujah, praise the Lord. कारण रडरड करणारं जीवन देवाने आपल्याला दिलं नाही. स्पष्ट लिहिलंय, दुःखाने उसाचे पळ काढतील. Hallelujah, praise the Lord. देवाकडे जायचं, देवा तुम्हाला सियोनेत वसवलेलं आहे, देवा तुम्हाला सियोनेतलं जीवन दिलं आहे. तुझं वचन म्हणतं दुःखाने उसाचे पळ काढतील. हालेलुया. तर देवा या दुःखाने उसासाने पळ काढावा, देवा मी या समस्येतून चाललेला आहे, देवा याच्यासाठी तुझं काय वचन आहे माझ्यासोबत बोल. Hallelujah, praise the Lord. बघा देवाच्या लोकांनो, ज्यावेळेस देव तुम्हाला ते वचन देईल तुम्हाला लढण्याची ताकद मिळेल. कारण बायबल म्हणतं देवाच्या लोकांना, हालेलुया, देवाचं वचन हे अग्नीसारखं आणि खडक फोडणाऱ्या हातोड्यासारखं आहे. हालेलुया. ज्यावेळेस देव वचन देईल ना देवाच्या लोकांना, हालेलुया, प्रेज the Lord, किती मोठ्या समस्याचा खडक असो तो खडक त्याच्या वचनाकरवी फुटला जाणार देवाच्या लोकांनो. किती बंधन असो देवाच्या लोकांनो, त्याचं वचन अग्नीसारखं आहे देवाच्या लोकांना. हालेलुया. त्या अग्नीने जाळून भस्म होणार, नष्ट होणार देवाच्या लोकांनो. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. उगाच प्रभू येशू नाही म्हटला देवाच्या लोकांनो कमी माझे गौरव तुम्हाला देतो. Hallelujah, praise the Lord. प्रभू येशूने जे गौरवशाली जीवन दिलेलं आहे ते जीवन जगायला शिका देवाच्या लोकांनो. ते जीवन समजून घ्या आणि त्या पद्धतीने जगा देवाच्या लोकांनो. देवाने वाईटाला तुमच्यामध्ये जागा ठेवली नाही, कारण वचन बोलत आहे मी तुझ्याबरोबर आहे, कोणी वाईट करण्यास तुझ्यावर येणार नाही. हालेलुया, प्रेज the Lord देवाच्या लोकांनो. आणि आज निश्चितच या वचनाकरवी तुम्ही आणि मी खूप आशीर्वादित केलं गेलो आहे.